जसप्रीत बुमराह टीमच्या बाहेर, विराट कोहली टीमच्या बाहेर, मोहम्मद शमी टीमच्या बाहेर, रविचंद्रन अश्विन टीमच्या बाहेर. बरं, टीममध्ये आहे कोण? तर नेट बॉलर म्हणून आलेले, पहिलीच टेस्ट मॅच खेळणारे टी नटराजन आणि वॉशिंग्टन सुंदर. मॅच कुठं? तर ऑस्ट्रेलियाच्या अशा ग्राउंडवर जिथं ऑस्ट्रेलिया कित्येक वर्ष अपराजित होती. मॅच कुठली? तर सिरीजची शेवटची मॅच, जी जिंकायलाच पाहिजे. मॅचचा रिझल्ट काय लागला? तर भारताचा 3 विकेट्सनं विजय. ही मॅच होती 2021 मधली, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. आता 4 वर्षांनी त्याच ऑस्ट्रेलियात टीम इंडिया भिडली. टीममध्ये बुमराह होता, कोहली होता, मागच्या 4 वर्षांचा अनुभव गाठीशी असलेले सिराज, पंत आणि सुंदर होते. सिरीजची शेवटची मॅच होती, मॅच जिंकायची होती आणि टीम इंडिया ढेपाळली. मॅच हरण्यामागं बुमराची इंजुरी हे जसं एक कारण पुढं आलं, तसंच आणखी एक कारण चर्चेत आलं, त्यावेळचा कॅप्टन अजिंक्य रहाणे यावेळी टीममध्ये नसणं. यंदाच्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये रोहित, कोहली, पंत, राहुल, गिल यापैकी कुणीच म्हणावं असं चाललं नाही. कोहली आणि रोहितला फॉर्म नसतानाही टीममध्ये जागा मिळाली आणि रिषभ पंत सुद्धा पूर्व पुण्याईवर टीममध्ये कायम राहिला. पण यातलं कुणीच मोक्याच्या क्षणी चाललं नाही. स्टँड इन कॅप्टन असलेल्या कोहलीला शेवटच्या टेस्टमध्येही अपयशच आलं. साहजिकच प्रश्न उभा राहिला, जुन्या प्लेयर्सवरच विश्वास दाखवायचा होता तर मग अजिंक्य रहाणेवर का नाही? याच ऑस्ट्रेलिया विरुद्धची मागची सिरीज जिंकून देणाऱ्या रहाणेवर अन्याय का झाला? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता सध्याच्या सिरीजमध्ये नेमकं काय झालं हे सगळ्यांना माहीत आहे. रोहितच्या जागी बुमराह कॅप्टन झाला तेव्हा त्यानं खतरनाक बॉलिंग केली आणि टीम इंडिया जिंकली. पण रोहित आल्यानंतर रोहितला आणि रोहित आणि बुमराह नसताना कोहलीला चमत्कार करताच आला नाही. कोहलीनं सगळ्या सिरीजमध्ये एकूण 190 रन्स केले तर रोहितनं 31. पंत आणि राहुलला प्रत्येकी एक मॅच सोडून फार विशेष कामगिरी करता आली नाही. यंगस्टर्सला संधी द्यायची म्हणत आधी सिनियर प्लेयर्स बाहेर ठेवले आणि मग कोहली आणि रोहितच्या नादात यंगस्टर्सला बाहेर बसवलं. 33.00, 15.50 आणि 23.75 हे आहे कोहलीचं मागच्या 3 टेस्ट सिरीजमधलं ॲव्हरेज. 10.50, 15.17 आणि 6.20 हे आहे रोहितचं मागच्या 3 टेस्ट सिरीजचं ॲव्हरेज आणि 19.50, 22.67, 67.50 आणि 5.50 हे आहे अजिंक्य रहाणेचं मागच्या 4 टेस्ट सिरीजचं ॲव्हरेज. यात रहाणेचं 67 ॲव्हरेज होतं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलला, जिथं रोहितचं ॲव्हरेज होतं 29 आणि कोहलीचं 57. थोडक्यात त्या तिघांमध्ये रहाणे काहीसा बॅकफुटला असला तरी आकडेवारीत फारसा फरक नाही. फरक हा आहे की कोहली आणि रोहित टीममध्ये आहेत आणि अजिंक्य रहाणे टीमच्या बाहेर. 2023मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध झालेल्या सिरीजनंतर अजिंक्य रहाणे टीमच्या बाहेर गेला. त्याला संधी मिळायची चर्चा झाली, पण ती फक्त चर्चाच राहिली. आता टेस्ट टीममधून बाहेर गेल्यावर रहाणेनं कमबॅक करायची आशा सोडली का? तर नाही. रहाणे प्रयत्न करत राहिला, विशेषतः डोमेस्टिक क्रिकेट खेळून, ज्यात पहिली आली 2023-24ची रणजी ट्रॉफी. बॅटर म्हणून रहाणेसाठी हा सीझन फार भारी गेला नव्हता, पण कॅप्टन म्हणून रहाणेनं मुंबईच्या यंग टीमला प्रत्येक लेवलवर जिंकवत नेलं. मुंबई पूर्ण सीझनमध्ये चॅम्पियन असल्यासारखीच खेळली आणि मुंबईनं गाठली फायनल. या फायनलमध्ये मात्र दुसऱ्या इनिंगला मुंबई अडचणीत सापडली आणि याचवेळी रहाणेनं कॅप्टन स्नॉक खेळला. त्याची 73 रन्सची इनिंग आणि मुशीर खानसोबतची पार्टनरशिप यामुळं मुंबईनं विदर्भाला हरवलं आणि 8 वर्षांच्या गॅपनं अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात रणजी ट्रॉफी जिंकली. मग आली सईद मुश्ताक अली ट्रॉफी, T20 फॉर्मॅटमधली डोमेस्टिक स्पर्धा. रहाणे हा T20चा प्लेअर नाही अशी टीका कायम होत आली आहे, पण रहाणेनं या टुर्नामेंटमध्येही स्वतःला सिद्ध केलं. मुश्ताक अली ट्रॉफी मुंबईनं जिंकली आणि रहाणे सगळ्यात जास्त रन्स करणाऱ्या प्लेयर्सच्या यादीत चौथ्या नंबरवर राहिला. तो मुश्ताक अलीमध्ये खेळला 167च्या स्ट्राईक रेटनं, रणजी ट्रॉफीमध्ये कॅप्टन्सीच्या माध्यमातून आणि मुश्ताक अलीमध्ये बॅटिंगच्या माध्यमातून रहाणे फक्त चमकत राहिला. पण म्हणून त्याला टीम इंडियामध्ये स्थान मिळालं नाही. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चांगलं खेळणाऱ्या प्लेयर्सला आम्ही प्राधान्य देऊ असं सांगणाऱ्या गंभीरच्या राज्यात सुद्धा. आता रहाणे ऑस्ट्रेलियात गरजेचा का होता? तर थांबून खेळण्याचं स्किल. टीम इंडियाचा डाव ऑस्ट्रेलियात कोसळतच आला. मध्ये फार मोठी पार्टनरशिप झाली नाही किंवा कुणीच एक बाजू लावून धरली नाही. हेच काम रहाणे करू शकत होता. मागच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात ॲडलेडमध्ये 36 रन्सवर ऑल आउट झाल्यानंतर मेलबर्न टेस्टमध्ये रहाणेनं सेंचुरी केली आणि तिथून टीम इंडियानं कमबॅक केलं. हेच यावेळी रोहितला जमलं नाही. जमलं असतं तर परत नंतरही टीम इंडियानं आपला फॉर्म कायम ठेवला असता. रहाणे टेक्निकली स्ट्रॉंग आहे, कॅप्टन्सी मटेरियल आहे, पण टीममध्ये नाहीये. आता टीममध्ये का नाहीये? तर रहाणे गंभीरची चॉईस नव्हता आणि सिलेक्टर्सची सुद्धा. वेस्ट इंडिज विरुद्धच्या सिरीज नंतरच रहाणेला टीममधून बाहेर ठेवण्यात आलं. तेव्हा कारण होतं फॉर्मचं. आता कारण ठरलं गंभीरच्या चॉईसचं. गंभीरला यंग प्लेयर्स टीममध्ये घेण्यावर भर द्यायचा होता, पण त्यातही त्याची चॉईस पुजारा होता. अनेक माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार चेतेश्वर पुजारा टीममध्ये असावा यासाठी गंभीर आग्रही होता, पण ही गोष्ट सिलेक्टर्सला मान्य नव्हती. रहाणेसाठी मात्र गंभीर आग्रही नव्हता आणि सिलेक्टर्स सुद्धा. सध्याच्या क्रिकेटमध्ये PR, stardom या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या ठरतात. रहाणेची फॅन आर्मी नाही, रहाणेसाठी शब्द टाकेल अशी IPL lobby नाही. साहजिकच बिझनेस अँगलचा विषय चर्चेत येतो तेव्हा रहाणे मागे पडत असल्याची चर्चा होते. रोहितनं एका मॅचमधून माघार घेतल्यावर सेलिब्रिटींचे ट्विट्स येतात. कोहलीच्या नावावरच सिरीजची तिकीटं विकत असतात. यात रहाणे कुठंच बसत नाही. स्किलमध्ये मॅच होणारी लेवल या मैदानाबाहेरच्या सपोर्टमध्ये काहीशी मायनस जाते. साहजिकच जो रहाणे रणजी ट्रॉफी जिंकून देतो, अनुभव नसलेल्या प्लेयर्सला सोबत घेऊन बलाढ्य ऑस्ट्रेलियाला हरवतो, त्याला टीम इंडियात जागा मिळत नाही. आता पुढच्या टेस्टसाठी रोहित आणि कोहली टीममध्ये असतील का नाही याबद्दल शंका आहे. बुमराह हा कॅप्टन्सीचा मुख्य दावेदार असला तरी ऑस्ट्रेलियामध्ये त्याला आलेला वर्कलोड पाहता त्याला पूर्ण वेळ खेळवण्याची रिस्क घेतली जाईल का, त्याला कॅप्टन्सीचं एक्स्ट्रा प्रेशर देण्यात येईल का, हा प्रश्न आहेच. साहजिकच रहाणेचा चान्स संपलेला नाही. कमबॅक करण्यासाठी त्याच्याकडे रणजी ट्रॉफीचं ऑप्शन आहे, IPLचं ऑप्शन आहे. जर डाव बसला तर पुढचा विषय अन्यायाचा नाही तर जिथं कमी तिथं आम्ही असं म्हणणाऱ्या अजिंक्य रहाणेचा होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, रहाणे ऑस्ट्रेलियाविरुद्ध टीममध्ये असायला हवा होता का? रहाणे टीम इंडियामध्ये कमबॅक करू शकतो का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.